दिल्लीच्या विद्यार्थिनीला धमकी दिल्याच्या निषेधार्थ पंढरपुरात आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. गुरमेहर कौर या दिल्ली विद्यापीठाच्या विद्यार्थिनीने आपले वडील हे पाकिस्तानमुळे नाही तर त्याबरोबरच्या झालेल्या युद्धात शहीद झालं असं विधान केलं होतं. त्यानंतर गुरमेहरच्या विरोधात आणि समर्थनार्थ काही संघटनांनी रान उठवलं होतं. विरोधी संघटनांनी गुरमेहरला धमकी दिल्याचंही पुढे आलंय. या धमकीच्या निषेधार्थ राष्ट्रवादी विद्यार्थी आक्रमक झाली आहे. काही विद्यार्थी संघटना या गोष्टींचं राजकीय भांडवल करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. देशात कधीही विद्यार्थी संघटना आक्रमक नव्हत्या, पण अलीकडच्या काळात विद्यार्थी संघटनांना राजकीय वळण मिळाले असा आरोप राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे Ajinkyarana Patil यांनी केलाय.
माझ्या भगिनी, आमच्या सर्व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या या ठिकाणी आम्ही निषेध करतोय, कारण की दिल्लीमध्ये ए बी व्ही पीच्या कार्यकर्त्यांनी आमच्या भगिनीला या ठिकाणी बलात्कार करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्याबद्दल आम्ही आज सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या ठिकाणी निषेध करत आहे.
समन्वयाची भूमिका यापुढे ठेवली.
नक्कीच समन्वयाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी यापुढं मागे ठेवत होती, यापुढेही समन्वयाची भूमिका ठेवणार आहे.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसला सर्व संघटनांमध्ये समन्वय ठेवायचा आहे, पण देशातील कोणत्याही महिला भगिनींना दिलेली अशी धमकी सहन केली जाणार नाही. एकंदरीतच सध्या विद्यार्थ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणी आपली राजकीय पोळी भाजून घेतंय का असा प्रश्न निर्माण झालाय. वारंवार होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे त्यांचं भविष्य अधांतरीतच राहण्याची भीती जाणकार मंडळी व्यक्त करत आहेत. S B N Marathi, Abhiraj Ubale, Pandharpur.